भाग्योदय होतो 30 वर्षानंतर, तोपर्यंत परिश्रम करा निरंतर. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आजपासून आपण अत्यंत नवीन विषयाला सुरुवात करणार आहोत. जीवन जगत असताना त्यात थोडी शिस्तबद्धता असणं अत्यंत आवश्यक असतं. ही शिस्तबद्धता नियमांचं पालन केल्याने येते. नियम छोटे छोटे असतात, मात्र त्याचा आपल्या आयुष्यावरील परिणाम मोठा असतो. त्यामुळे आपण राशीनुसार पाळावयाचे 10 नियम समजून घेणार आहोत. आजच्या भागात मकर राशीच्या पुरुषांनी पाळावयाचे 11 महत्त्वपूर्ण नियम समजून घेणार आहोत. याआधी महिलांसाठी आपण केवळ 10च नियम सांगितले होते. पुरुषांसाठी 11 नियम सांगत आहोत आणि त्यातील 11वा नियम हा सर्व राशीच्या पुरुषांसाठी समान लागू होणारा आहे. हा विषय नवीन असून ही माहिती तुम्हाला शक्यतोवर इतरत्र कुठेही मिळणार नाही, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वप्रथम आपण मकर राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. निसर्ग कुंडलीच्या दशम स्थानात म्हणजे कर्मस्थानात येणारी शनिदेवांची श्रमिक रास म्हणजे मकर रास होय. पत्रिकेतील दशम स्थानाला कर्मस्थान म्हटलं जातं. भाग्य घेऊन आपण या पृथ्वीतलावर आलेलो असतो आणि दशम या स्थानाद्वारे आपण वर्तमान घडवत असतो. अर्थात कार्यप्रवण राहणं, सतत कार्यरत राहणं हा तुमचा स्थायी भाव आहे. असं असलं तरी मकर राशीचं जेव्हा आपण बोधचिन्ह पाहतो तर ते थोडं वेगळं असलेलं आपल्याला दिसतं. म्हणजे तोंड हे मृग तर शरीर हे मगरीचं असतं, असं ते बोधचिन्ह आहे. जसं आपल्याला माहिती आहे की मृग हा अत्यंत चपळ असा प्राणी आहे. मृगाचा पाठलाग करणं अत्यंत अशक्य अशी बाब असते, कारण त्याचा पळण्याचा वेग प्रचंड असतो. तर मगर ही स्थिर झालेली असते, थंड असते, शांत असते. त्यामुळे एक अंतर्गत विरोध दिसतो. होतं काय की ईश्वराने मेंदू दिलेला आहे. बोधचिन्हानुसार तुम्हाला तोंडाने प्रचंड पळण्याची इच्छा आहे, मात्र पळण्याचं कार्य करतं ते शरीर म्हणजे पायाकडील भाग. मात्र तिथे मगर असल्यामुळे स्थिरता निर्माण होते किंवा पळण्याचा वेग कुठेतरी प्रचंड कमी होतो. हा एक मोठा विरोधाभास इथे आहे. असं जरी असलं तरी तुम्ही सतत कर्म करीत राहतात. किंबहुना मकर राशीचे लोक अत्यंत परिश्रमी मानले जातात. त्यासाठी या राशीला चर रास म्हटलं जातं. खरं सांगायचं तर आपल्या राशीचक्रामध्ये मेष, कर्क, तूळ आणि मकर अशा 4 राशी चर स्वभावाच्या असतात.
आता मेष रास चर आहे म्हणजे ती कायम युद्धासाठी तयार असते. उठा आणि लढा असा त्यांचा स्वभाव असतो. कर्क रास चर आहे म्हणजे पाणी जसं संथ वाहत राहतं तशी ती चर रास आहे. तूळ रास चर आहे म्हणजे let's go, झालं ते झालं, पुढचं बघू, या पद्धतीने तूळ रास असते. तर मकर रास ही चर रास आहे म्हणजे जाऊ द्या, झालं ते झालं, आता कामाला लागा, अशी मानसिकता यांची असते. एकूण 4 चर रास असल्या तरी प्रत्येक राशीचं चर असणं हे वेगळं असतं. या स्वभावामुळे तुम्ही आहे त्या परिस्थितीत सतत आनंदी असता, कष्ट करीत राहतात, उद्यमशील राहतात. पत्रिकेतील दशम स्थानावरून आपण उद्योग व्यवसाय देखील बघतो. व्यवसाय करीत असताना तुमचा एक उदार स्वभाव असतो. ठीक आहे, 2 पैसे कमी जास्त मिळतील पण कार्य होणं महत्त्वाचं असतं, असा विषय तुमच्या स्वभावात बघायला मिळतो. व्यवसाय करीत असताना तुमच्या स्वभावात अजून एक विषय बघायला मिळतो की तुमच्या मनात सर्वांविषयी प्रेम आणि सहानुभूतीची भावना असते. त्यामुळे सहज प्रेम भावनेने लोकांना जोडून ठेवण्याचं कौशल्य तुमच्यात आहे. बुधदेवाचं विशेष सहकार्य मकर राशीला असतं. मुळातच व्यापारी वृत्ती तुमच्यात असते. घरात सगळ्यांशी प्रेमाने वागणं, बायकोने सांगितलेली 2-4 कामं सहज करून देणं किंवा सांगितलंय ते करा अशी भावना देखील तुमच्या मनात असते. त्यामुळे जोडीदार अनेक बाबतीत आनंदी राहतो. म्हणजे तुम्ही संध्याकाळी घराकडे यायला निघालात आणि त्यांनी जर फोन केला की येताना 2 वस्तू घेऊन या, तर तुम्ही त्या नक्की घेऊन जाता. किंवा घरी पोहोचल्यावरही जोडीदाराने तुम्हाला एखादा विषय सांगितला की हे करा, तर तुम्ही ते नक्कीच करता, ज्यामुळे अर्थातच तुमचा जोडीदार आनंदी राहतो. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे तुमची राहणी साधी असते, विचारसरणी उच्च असते. मकर ही एकंदरीतच आपण विचार केला तर अत्यंत उत्तम रास आहे. मग अशा या राशीला आम्ही काय मार्गदर्शन करणार किंवा असे कोणते नियम सांगणार की ते दैनंदिन जीवनात महत्त्वाचे आहेत? तर नियम म्हणून नाही, आयुष्य अधिक सुखद सुखकर करण्यासाठी काही गोष्टी आहेत की ज्यांचं पालन तुम्ही केलं तर तुमचं आयुष्य अधिक उत्तम होऊ शकतं. त्या गोष्टी, त्या नियम आपण समजून घेणार आहोत. मकर राशीच्या पुरुषांच्या बाबतीत पहिला महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्हाला युवा अवस्थेत प्रचंड संघर्ष करावा लागतो. तो तुम्ही आनंदाने करता. कारण काय असतं की युवा अवस्थेत एक पॉवर असते, एक एनर्जी असते. या काळात तुम्ही संघर्ष केला, उत्तम कर्तव्यपूर्ती केली तर तुमचं नंतरचं आयुष्य अधिक सुखद सुखकर होऊ शकतं.
तसं तुम्ही आपल्या पत्रिकेत लिहून आणलेलं असतं. दुसरा महत्त्वपूर्ण विषय म्हणजे मकर राशीच्या पुरुषांचा भाग्योदय 30 वर्षानंतर होतो. तोपर्यंत सतत कष्ट करणं, सतत प्रयत्न करीत राहणं तुमच्यासाठी आवश्यक आहे. तसंच आपला भाग्योदय 30 वर्षानंतर होईल म्हणून नाराज न होणं देखील आवश्यक आहे. पुढील महत्त्वपूर्ण विषय म्हणजे तुम्हाला एकांत खूप प्रिय असतो. तुम्ही जास्तीत जास्त एकांतात रमण्याचा प्रयत्न करतात. एकांत जरी आवडत असला तरी माणसांनी माणसांमध्ये राहणं आवश्यक आहे. त्यामुळे सगळ्यांशी मैत्री करणं, सगळ्यांसोबत आनंदाने राहणं या गोष्टी देखील तेवढ्याच आवश्यक आहेत. चार माणसांमध्ये आपण गेलो तर आपली प्रगती होते. विशेष बाब म्हणजे प्रगती करण्याची प्रचंड इच्छा तुमच्या मनात भरलेली असते. म्हणून माणसांमध्ये जास्तीत जास्त जाणं, सगळ्यांशी चांगले संबंध प्रस्थापित करणं तुमच्यासाठी आवश्यक आहे. पुढील महत्त्वपूर्ण नियम म्हणजे मकर राशीच्या पुरुषांचा विवाह खूप लवकर जुळून येतो, मात्र विवाहानंतर अनेक वेळा विसंवाद होण्याची शक्यता असते. कारण तुमचा जोडीदार हा अत्यंत संवेदनशील असतो. त्यामुळे खूप वेळा तुम्हाला त्याच्या भावना कळत नाही. त्यामुळे भावनांना महत्त्व देणं, भावना समजून घेणं तुमच्यासाठी आवश्यक ठरतं. समोरील व्यक्तीच्या भावनांना समजून घेण्याचं कौशल्य तुम्ही आत्मसात करायला हवं. अजून महत्त्वपूर्ण विषय म्हणजे मकर रास ही निसर्ग कुंडलीमध्ये गुडघे दर्शवते. होतं काय की पायाचं एक वैशिष्ट्य आहे. पाय जोपर्यंत चालत राहतात तोपर्यंत आरोग्य उत्तम राहतं. म्हणून मकर जातकांनी मॉर्निंग वॉक अवश्य करायला हवा, ते तुमच्यासाठी लाभदायक ठरतं. पुढील महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्ही आपल्या जोडीदाराच्या भावनांकडे विशेषत्वाने लक्ष द्यावं. त्याहीपेक्षा काही महत्त्वाचं असेल तर ते म्हणजे सासरच्या मंडळीकडे विशेष लक्ष ठेवावं, कारण तुमच्या अष्टम स्थानात सिंह रास येते. तिचा स्वामीग्रह रवी आहे. रवी हा राजा असतो जो तुमच्या राशी स्वामीचा आदर्श शत्रू मानला जातो. त्यामुळे तुम्ही अगोदरच सासरच्या मंडळीशी जुळवून घेतलं तर तुमचे अनेक प्रश्न कमी होतात. ही बाब लक्षात घ्या. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास मकर जातकांना खांदेदुखी, सांधेदुखी, स्पॉन्डिलेटिस सारखा त्रास होण्याची शक्यता असते. म्हणून सुरुवातीपासून बसताना योग्य ती काळजी घ्या. अर्थात नेहमी ताठ बसावं, पाठीचा कडा कायम सरळ ठेवावा, जेणेकरून त्या दृष्टीने देखील तुमचं आरोग्य उत्तम राहतं.
मकर राशीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे तुमच्यामध्ये कर्तव्याची भावना कायम असते. मुख्य म्हणजे आपले सर्व कर्तव्य, मग ते मुलांप्रती, बायकोप्रती, आईवडिलांप्रती तुम्ही पूर्ण करीत असता, त्याच्यासाठी योग्य तो खर्च करता. हे जरी खरं असलं तरी तुम्हाला त्याचं श्रेय दिलं जाईलच असं होत नाही. म्हणून हे सर्व तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही ते करावं. श्रेयाची अपेक्षा करू नका, जेणेकरून तुमचं आयुष्य अधिक सुखद व समृद्ध होऊ शकेल. यानंतर सगळ्यात शेवटी 11वा नियम म्हणजे जगातील सर्व पुरुषांना सर्वकालीन लागू आहे. तो नियम म्हणजे पुरुषाने आई आणि बायको यांच्यामध्ये कधीही बोलू नये. त्यांचं नातं त्यांचं त्यांनाच निभावू द्यावं. आई तुमच्याशी प्रेमाने वागत असते, तुमचं सर्व ऐकत असते, बायको देखील ऐकते. मात्र त्यांच्यामध्ये जर तुम्ही बोललात तर त्या दोघींशी नातं बिघडतं, त्या दोघी तुमच्यावर नाराज होतात. महत्त्वाची बाब म्हणजे नेमकं काय सुरू आहे हे तुम्हाला कधीही कळत नाही. त्यामुळे सर्व राशीच्या सर्व पुरुषांसाठी आम्ही हा नियम देत आहोत, जो अत्यंत महत्त्वाचा असून त्याचं पालन तुम्ही केलं पाहिजे. अशा प्रकारे मकर राशीच्या पुरुषांनी या 11 नियमांचं पालन आपल्या आयुष्यात नक्की करावं. मानवी जीवन हे मोठ्या भाग्याने मिळतं, ते अधिक सुखद आणि सुखकर करून आनंदाने जगा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. पुढील भागात पुढील राशीच्या पुरुषांविषयीचे नियम आपण समजून घेणार आहोत. पुन्हा नक्की भेटूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.